असं आहे की पवारसाहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की वाईट काळात त्यांच्याबरोबर जे राहिले त्यांना विश्वासात घेऊन त्या बाबतीत निर्णय करू. आता काही काल एक चार दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडमधले बरेच नगरसेवक हे आमच्या पक्षात आले, बरीच लोकं पक्षात येत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते नेते परत यायला लागलेत. मला वाटतं की त्या त्या भागातली परिस्थितीचा विचार होईल, पण आम्हाला सोडून, पवारसाहेबांना सोडून जे गेलेले आहेत त्यांच्या परतीबाबत आमच्या स्तरावर कोणतीही चर्चा नाही आहे.
साहेब, आपण आपल्या भाषणामध्ये बोलले होते की महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक आहेत बरेचसे बाहेर गेलेले आहेत, अद्यापही महाराष्ट्रात उद्योजक नाही आहे की सरकार चालवत.
सतरा उद्योग बाहेर गेले असं म्हटलं मी. महाराष्ट्रातले सतरा उद्योग बाहेर गेले, एक नाही, दोन नाही, तीन नाही, सतरा उद्योग बाहेर गेले आणि फार मोठ्या प्रमाणात देश महाराष्ट्रात गुंतवणूक कमी झाली, बेकारी त्यामुळे वाढली, अकरा टक्क्यावर बेकारी झाली. महाराष्ट्रात चाळीस पंचेचाळीस लाख लोक बेकार आज तरुण मुलं आहेत. ही महाराष्ट्रातली बेकारीची अवस्था आहे.
शरद पवारांना जे सोडून गेले, परत आले तर दरवाजे उघडे आहेत का त्यांच्यासाठी?
मी सांगितलं, उत्तर दिलं की आम्ही त्याच्यावर विचार केलेला नाही आणि ते परत येतील असं मला वाटत नाही आणि आले तर आम्ही चर्चा करून त्यावर बोलू, पण आज तशी काही परिस्थिती नाही आहे. कोणी परत येण्याच्या परिस्थितीत आमच्याशी कोणी चर्चा केलेली नाही.
साहेब, दोन्ही पक्षांनी शहाण्णव शहाण्णव जागा अशा वाटल्या असं बातमी आल्या.
नाही, अशा बातम्यांवर तुम्ही विश्वास ठेवू नये. अशी कोणतीही चर्चा तिन्ही पक्षांची झालेली नाही. तिन्ही पक्षाच्या बात चर्चा सुरू होतील, दोन तीन राऊंड होतील आणि मग त्याचा निर्णय होईल.